हाय गाय, आज मी ब्रेड रोलर बनवणार आहे बटाट्याचे आणि ब्रेडचे. आता मी हा बटाटा शिजायला घातलेला आहे. दहा पंधरा मिनिटाने म्हणजे हा चांगला शिजून घेणार आहे. त्याच्यावरती मी आता झाकण ठेवते, म्हणजे आपलं लवकर हे तयारी म्हणजे शिजून होईल. आणि आमच्या बाजारात मी गेले होते जरा कामासाठी, ते माझं खराब झालेलं होतं, त्यामुळे मी हे नवीन आणले आता. हे वालं, हे वालं, हे वालं, त्यामुळे माझा प्रॉब्लेम होता जरा गॅसचा. आणि आता बघा ब्रेड पण आणलेला आहे, ब्रेड पण आहे तो जेव्हा बनवणार तेव्हा तुम्हाला दाखवते माझी डिश कशी झाली ते. आणि ते बनवलेली डिश आपण सर्व करूया, खाऊया, मस्त सेलिब्रेट करून हे करूया. चला बाय, म्हणजे सॉरी बाय नाही, बाय सॉरी मी बोलून गेली. मला बनवायचं आहे, बनवून झालं की मी तुम्हाला दाखवते आणि कशी झाली मला सांगा. हे बघा, मी ब्रेड रोलरसाठी कांदा कापून ठेवलाय आणि कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, धनापूडची पावडर आहे, लाल तिखट घेणार आहे आणि बटाटा शिजवून ठेवलाय आणि हळद आणि चवीपुरतं मीठ. आता मी बटाटा घेते, कुस्करते,
मॅश
अशी मॅश करून घेते.
ते आहे ना आपल्याकडे.
हा आणले ना, पण ते आता नवीन आहे त्यामुळे मी यूज नाही करत आहे. तुम्हाला मला बाजारातून काय काय आणलेलं ते दाखवायचं सामान आहे. पण पहिलं मला ना भूक लागली म्हणून पहिल्यांदा मुलांना मला भूक लागली म्हणून रोलर बनवायचं कोशिश चालू आहे, प्रयत्न चालू आहे. हे बघा, मस्त मॅश करायचा बटाटा असा हातानेच, हे बघू शकता. अशी मी हातानेच करून घेते एकदम बारीक, कुठे कुठे राहिलेला असेल तो. कांदा आता ऍड करते याच्यामध्ये. हिरवी मिरची कुरवलेली आहे ते पण टाकते, म्हणजे बारीक केलेली चिरलेली. आणि हे बघा कोथिंबीर कापून ठेवले तर काळी पडले. थंडीचे दिवस आहेत म्हणायला, पण आहेत तर उन्हाळ्यासारखे, त्यामुळे भाज्या पण सुकायला लागल्यात. आता मी आता हळद टाकते याच्यामध्ये चवीपुरती. खोलले सोड.
चवीपुरती हळद टाकते, धनापूड हे पण अंदाजेच ठेव टाकते, टाकली आहे. आता लाल तिखट, मिठाचा डबा घे. हे बघा गाईज, हे पण मी आता हा जास्त टाकलं तर तिखट होईल का. आता आपण पहिले हिरवी मिरची आहे, चमच नाही याच्यात, चमच घे ना. हे बघा मी चवीपुरती चटणी टाकते, लाल तिखट नावाला, कारण आपण हिरव्या मिरच्या टाकल्या तर तिखट होणार आहे. आणि चवीपुरतं मीठ. आता याला मी चांगलं कुस्करून घेते. हे बघा एकजीव करून घेते आता याचे. धनापूड टाकल्यामुळे वास छान येतो याचा. हे बघा गाईज, माझं हे ना तुटलेलं होतं पहिलं वालं, खराब झालेलं गॅस जेव्हा घेतलेला तेव्हा. आणि हे गॅस मी घासलेलं नाही, आता स्वयंपाक करायचा आहे, मला भूक लागली, ते मी नंतर साफ करणार आहे. तुम्हाला घाईघाईमध्ये ते पटकन दाखवते, कारण भूक खूप लागलेली आहे आणि टाइम निघून गेलेला आहे. गाईज कालच्या मी भज्या तळलेली, त्याचं तेल राहिलेलं आहे आणि थोडं मी त्यात ॲड केलं आहे आमचं स्वतःचं पण, म्हणजे असं बाकीचं उरलेल्या तेलामध्ये दुसरं तेल ॲड केलं आहे. आता मी पाण्याचा वापर घेते. हे कालचा ब्रेड होता, थोडासाच होता, दोनच पीस राहिलेले, त्यामुळे मी नवीन आणले. चला आता हा गाईचा भाग काढून घेऊया. तुम्ही हे बघू शकता. पोळपाट कुठे, जरासं आपण पाणी घेऊया एका प्लेटमध्ये, आपल्याला ब्रेड भिजवायला लागणार आहे. आणि हे बघा मी गाईज आता ह्याचे छोटे कड्याचे ना काय बोलतात त्याला, हे कापून घेते किनार. हाताला काय लागलं माझ्या काळा. हे बघा हे असं आपण सगळं कापून घेऊया.
हे बघा गाईज, हे असं ह्याचं कुस्करून घेऊया किनारीचं. आता मिक्सरमध्ये वाटायला माझ्याकडे टाइम नाही म्हणून हाताने करते. हे बघा गाईज, होत नाही एवढं बारीक. हे बघा गाईज, असं पाण्यामध्ये हलक्या हाताने भिजवून घेऊया हे ब्रेड आपले. बघा पहिल्यांदाच केलं आणि तुकडा झाला याचा. सोडा, हे असं करायलाच नाही पाहिजे आपण, हे रॉंग होतंय. हलक्या पाण्यामध्ये करून करायचं होतं पण नाही होते. चला आता याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते. बघू शकता, बघूया आपण प्रयत्न तर करूया. हे बघा गाईज, बटाटा असं दिसला नाही पाहिजे आपल्याला ब्रेडमधून, पूर्ण त्याला असं आतून हे करून घेतला पाहिजे भाग. बघूया हलक्या हाताने आपण फ्राय करूया. मी आता सगळे असेच करून घेते रोलर, मोठे मोठे होतात ते आपले. हे बघा मी तेल सोड तेलात सोडते. आता सगळं मी असंच करून घेते, पटकन पाणी लावून घेते असंच हलकं हलकं. सॉरी गाईज, मी पटकन करून दाखवलं. मी इथं हे बनवलेलं आहे, काय बोलतात किनारीचं, पण छोटे छोटेच घेऊया हे आणि असं पूर्ण करून घेऊया. बटाटा जास्त होतोय. हे बघा गाईज, आता गॅस मोठा करूया. ते आपण सुक्या सुक्यामध्ये केलं ते रॉंग केलं. आता पटकन असंच करूया. पाण्यामध्ये भिजून घेतलं की पटकन तयारी करायची आहे, कारण आपला हा ब्रेड आहे ना लवकर भिजतोय. आणि हे छोटे छोटेच करूया आपण, गोळे घेऊया म्हणजे ब्रेडच्या रोलरमध्ये बसतात. ब्रेड पडतोय छोटा. हे बघा काय असे होतंय ते. आपण याला मस्त फ्राय करून घेऊया लालसर गोल्डनमध्ये. आणि हे ना सॉस भर खायचं, टोमॅटो सॉस बरोबर छान लागेल. गाईज असं होतंय. आता आपण सगळे रोलर असेच करून घेऊया. तेल गरम झाल्यामुळे एक जरा पहिला टाकल्यामुळे थोडासा लालसर जास्त झालाय, चालेल तरी पण बघूया कसं लागतंय आता खायला. हे बघा गाय, माझा सक आता रोलर बनवलेले ब्रेडचे हे बघा अशा पद्धतीने झालेले आहेत. कसे वाटतात ते तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा. पण हे असे दिसण्यावर तुम्ही जाऊ नका, खायला एकदम मस्त आहेत. माझ्या मुलांनी खाल्लं त्यामुळे मला माहिती नाही, कारण त्यांनी मला सांगितलं. आता मी खायला बसते. आणि चाय घेतलेला आहे, बनवलेला आहे बघा. आणि हे सॉस किसानचा, मला जास्त नाही आवडत, थोडंसंच घेते. बसताना नीट बसले का पहिले बघ. हे बघा गाईज, आपण बघूया, खाऊया आता कसं वाटतंय ते. मी फर्स्ट फर्स्ट टाइम बनवलेले आहे आणि फर्स्ट टाइमच आता टेस्ट करते, कारण मुलांनी केलेलं आहे, मी केलं नव्हतं. गरम आहे. हम्म, हा तुम्ही दिसण्यावर खरंच जाऊ नका, खूप स्वादिष्ट आणि टेस्टी झाले आणि पोट भरून खाऊ शकता असं बनवा. त्यामुळे आता माझा हा नाश्ता खतम, म्हणजे मी हा करणार आहे आता, त्यामुळे माझं पोट भरणार. कसं वाटतं कमेंट्समध्ये सांगा. चला बाय.